शिवसेनेतील गद्दारांचा एक गट भाजप आमदार राणाजगजितसिंह पाटलांच्या खिशात, तानाजी सावंत यांचे खळबळजनक वक्तव्य. शिवसेनेतील गद्दारांचा एक गट भाजप आमदाराच्या खिशात असल्याचं वक्तव्य शिंदेचे आमदार आणि माजी मंत्री तानाजी सावंत यांनी केले आहे. धाराशिवमध्ये आयोजित विजय संकल्प मेळाव्यात ते बोलत होते. मात्र त्यांच्या या वक्तव्याने नव्या चर्चेला तोंड फुटलेलं आहे. यावेळी भाजप आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या विरोधात तानाजी सावंत आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. तर दुसरीकडे शिवसेनेतील एक गट भाजपसोबत युती करण्यासाठी अनुकूल असल्याची चिन्हे आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर धाराशिवमध्ये शिवसेनेत अंतर्गत गटबाजी उफाळण्याची दाट शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवली जाते आहे. नगर परिषद निवडणुकीनंतर जिल्हा परिषदेतही असंच चित्र पाहायला मिळत आहे. कळंब नगर परिषदेत भाजप शिवसेना युती झाली, मात्र भूम परांडा नगर परिषदेमध्ये भाजपकडून सर्व पक्षीयांसोबत मिळून तानाजी सावंत यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे या अंतर्गत कलहाचे आणि राजकीय समीकरणांचे आगामी काळात नेमके काय परिणाम होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जिल्ह्यातलं भाजप ते चालवतात, राष्ट्रवादीशी नातं होतं, अजितदादा राष्ट्रवादी गट तेच चालवतात, सगळे बी फॉर्म ह्या खिशात ह्या खिशात. शरद पवारचे राष्ट्रवादी ते मागच्या खिशात, ते बी फॉर्म त्यांच्याकडं. एक आमच्यातला गद्दाराचा गट शिवसेनेचा, ते बी पुढच्या खिशात, त्याचे बी फॉर्म तिथं.
Bureau report, SBN Marathi, Dharashiv.